श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांच्या कृपेने अशक्य गोष्टीही शक्य कसे होतील हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जर आपल्याला एखादी गोष्ट हवी असेल तर स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने, स्वामी महाराजांच्या सेवेने ती गोष्ट सुद्धा तुम्हाला भेटेल, तुम्हाला जे पाहिजे ते भेटेल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटेचे महान योगी व सिद्ध पुरुष होते, हे सगळ्यांनाच माहीत आहे. त्यांची कृपा म्हणजे केवळ दैवी चमत्कार नव्हे, तर भक्तांच्या जीवनात आशा, विश्वास आणि आत्मविश्वास निर्माण करणारी एक अलौकिक शक्ती आहे. अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा शक्य होण्यामागे स्वामी महाराजांची कृपा कशी कार्य करते यामागे काही महत्त्वाचे आध्यात्मिक तत्व आहे. स्वामी समर्थांच्या कृपेची शक्ती म्हणजे श्रद्धेची अमर्याद शक्ती. स्वामी समर्थावर ठेवलेला ठाम विश्वास हेच त्यांच्या कृपेचा पाया आहे. भक्त जेव्हा संपूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे स्वामींचे नामस्मरण मनापासून करतो, तेव्हा त्याच्या मनातील नकारात्मक ऊर्जा, विचार नष्ट होतात आणि मनोबल वाढू लागते. हा मनोबल भक्ताला कठीण परिस्थितीतून बाहेर काढतो. म्हणजेच एका भक्तावर मोठे आर्थिक संकट ओढावून आले असेल तर किंवा व्यवसाय ठप्प झाला असेल, कर्जाचा डोंगर वाढला असेल आणि त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली असेल, तरीही या परिस्थितीत त्याने एकच ठरवले, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करायचा. भक्तिभावाने केलेला नामस्मरण, स्वामींच्या प्रतिमेसमोरचा विश्वास आणि नित्य प्रार्थनेने त्यांच्या आयुष्याला कलाटणी मिळाली. काही दिवसातच एक अनपेक्षित संधी मिळाली आणि त्या भक्ताला नवा व्यवसाय, त्या भक्ताचा नवा व्यवसाय सुरू झाला.
दुसरी शक्ती म्हणजे नामस्मरणाची अलौकिक ताकद. श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ शब्द नसून एक शक्तिशाली ऊर्जा आहे. हा मंत्र सतत जपल्यास जीवनातील सर्व अडथळे, संकटे दूर होऊ लागतात. विशेषतः संकट समयी स्वामींच्या नावाचा जप मनाला शांत सुद्धा करतो आणि योग्य दिशाही दाखवतो. एका महिलेची मुलगी गंभीर आजारी पडलेली होती, तेव्हा डॉक्टरांनी सर्व आशा सोडून दिली होती. ती आई न थांबता स्वामींच्या नामाचा जप करत राहिली. तिच्या मनात एकच श्रद्धा होती, विश्वास होता, स्वामी समर्थ कृपा करतील. काही दिवसात म्हणजेच मुलीची प्रकृती सुधारू लागली आणि ती पूर्णपणे बरी झाली. हे स्वामींच्या कृपेचे प्रत्यक्ष उदाहरण होते. तिसरी शक्ती म्हणजे सेवा आणि समर्पणाची शक्ती. स्वामी समर्थ महाराज नेहमी भक्तांना सांगायचे की निस्वार्थ सेवा करा, स्वतःपेक्षा दुसऱ्यांचे भले करा. भक्त जेव्हा स्वामींच्या नामाने गरजू व्यक्तींना मदत करतो, सेवाभावाने कार्य करतो, तेव्हा स्वामींची कृपा आपोआपच त्या भक्तावर होते. उदाहरणार्थ म्हणजे एका भक्ताला आपल्या नोकरीत वारंवार अपयश येत होते. त्याने स्वामींच्या सल्ल्यानुसार मंदिरात सेवा करणे सुरू केले, वृद्धांना मदत करणे सुरू केले. त्या भक्ताने काही महिन्यातच त्याला एका मोठ्या कंपनीत चांगली नोकरी मिळाली आणि त्याच्या आयुष्याला स्थैर्य, यश प्राप्त झाले. चौथी शक्ती म्हणजे स्वामींच्या कृपेने निर्माण होणारी अंतःप्रेरणा. श्री स्वामी समर्थ हे केवळ चमत्कारिक घटना घडवणारे संत नव्हते, तर भक्तांच्या मनात योग्य विचार आणि कृतीची प्रेरणा देणारे दिव्य पुरुष होते. त्यांच्या कृपेने भक्तांच्या मनात त्यांच्याबद्दल विश्वास, आत्मविश्वास निर्माण होतो. त्यामुळे अशक्य वाटणाऱ्या गोष्टीसुद्धा साध्य करता येतात. एका तरुण विद्यार्थीला शिक्षणात सातत्याने अपयश येत होते, तेव्हा तिने स्वामींच्या चरणी प्रार्थना केली आणि स्वामी समर्थ या मंत्राचा नामस्मरण जप सुरू केला. त्याच्या मनातील भीती दूर झाली आणि आत्मविश्वास प्रबळ झाला. काही महिन्यात तो अभ्यासात यशस्वी ठरला आणि त्याने परीक्षेत पहिला क्रमांक मिळवला.
पाचवी शक्ती म्हणजे स्वामींचे अदृश्य संरक्षण आणि चमत्कार. स्वामी समर्थ महाराज भक्तांच्या संकटसमयी अदृश्य स्वरूपात त्यांना वाचवतात, हे अनेक भक्तांच्या अनुभवातून सिद्ध झाले आहे. एका वेळेस एका कुटुंबाला प्रवासादरम्यान अपघात झाला. गाडी मोठ्या खड्ड्यात पडली, परंतु आश्चर्य म्हणजे कोणालाही साधी खरचटणेही झाले नाही. त्या कुटुंबाने प्रवासाला निघण्यापूर्वी स्वामींच्या प्रतिमेला नमन केले होते आणि स्वामींच्या नावाचा जप करत प्रवासाला निघाले होते. त्यामुळे त्यांना जरासुद्धा कुठलीही इजा झाली नाही. स्वामींच्या कृपेचा मंत्र म्हणजे दावा तूच मागे आहे श्री स्वामी समर्थ. हे जरी शब्द वाक्य म्हणजे भक्तांसाठी एक अमोघ मंत्र आहे. संकटात असताना किंवा जीवनात कोणतीही अडचण आल्यास हे शब्द उच्चारल्याने मनात शांतता मिळते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि जर तुम्हाला थोडा वेळ भेटला असेल तर डोळे बंद करून स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर बसून 5 मिनिटं श्री स्वामी समर्थ या महाराजांचा जप अवश्य करा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ.